नमस्कार मंडळी, Nita's Kitchen Swad या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण सगळ्यांना आवडणारी आणि जबरदस्त टेस्टी अशी पावभाजी रेसिपी पाहणार आहोत. तर चला जराही उशीर न करता आपण लगेचच व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. पण त्याआधी पावभाजीसाठी लागणाऱ्या भाज्या पाहून घेऊया. फ्लावर घेतलेला आहे पाव किलो आणि त्याचे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत. तीन मीडियम साईजचे गाजर छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. तीन शिमला मिरची बारीक कट करून घ्यायची आहे. पाव किलो फ्रेश मटार घेतलेला आहे. यातला थोडं मटार मी भाज्यांसोबत शिजून घेते आणि उरलेलं मटार मी वेगळं शिजून घेणार आहे. चार ते पाच बटाटी घ्यायची आहेत आणि ती सुद्धा आपण शिजून काढणार आहोत. बटाटी चिरून पाण्यामध्ये ठेवायची आहे जेणेकरून ती काळी पडू नये यासाठी. आता सर्व भाज्यांमध्ये पाणी घालून कुकरमध्ये शिजायला ठेवायचं आहे. तीन ते चार शिट्ट्यांमध्ये या भाज्या पूर्णपणे शिजून निघतील. कुकरच्या चार शिट्ट्या करून भाज्या शिजून घेतलेल्या आहेत. आता आपण ते पोटॅटो मॅशरच्या साहाय्याने मॅश करून घेऊया. अशा प्रकारे उकडून घेतलेल्या सर्व भाज्या मी मॅश करून घेतलेल्या आहेत. आता आपण उकडलेल्या बटाट्याचे सालं काढून आपण ती सुद्धा मॅश करून घेणार आहोत. बटाटी अगदी छान शिजल्यामुळे अगदी सहजच त्याचे सालं निघतायत. आता ही सर्व बटाटी हातानेच कुस्करून घेते. सर्व बटाटी कुस्करून झालेली आहेत. आता मॅशरने आपण ती पुन्हा थोडीशी बारीक करून घेणार आहोत. तर हे अशा प्रकारे बारीक करून घ्यायची आहेत. आता ही बटाटी आपण मॅश केलेल्या भाजीमध्ये घालूया आणि पुन्हा दोन्ही भाजी आणि बटाटी एकत्र मिक्स करून घेऊया. तर हे अशा प्रकारे भाजी आणि बटाटी एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. आता फोडणीसाठी गॅसवर एक मोठ्या आकाराचं पॅन गरम करत ठेवायचं आहे. पॅन गरम झालं की त्यामध्ये दोन चमच बटर घालायचं आहे. बटर वितळलं की आपण त्यामध्ये दोन पळी तेल घालणार आहोत. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. इथे मी चार मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत. कांदा हलकासा सोनेरी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. अशा प्रकारे कांदा छान असा परतून झालेला आहे. आता त्यामध्ये दोन बारीक चिरलेले टोमॅटो घालूया. टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
अशा प्रकारे टोमॅटोसुद्धा छान असा सॉफ्ट झालेला आहे. आता आपण यामध्ये पावडर मसाले घालूया. तर इथे मी दोन मोठे चमच पावभाजी मसाला घेतलेला आहे, एक चमच काश्मीरी लाल मिरची पावडर आणि एक चमच पाण्यामध्ये रेड फूड कलर थोडंसं मिक्स करून या मसाल्यांमध्ये घालायचं आहे, जेणेकरून पावभाजीला छान रंग येईल. सर्व मसाले चांगल्या प्रकारे असे परतून घ्यायचे आहेत. आता या मसाल्यामध्ये मॅश करून घेतलेला सर्व भाज्या घालायच्या आहेत आणि सात ते आठ मिनिटं परतून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता भाज्या मसाल्यांमध्ये छान अशा परतून घेतलेल्या आहेत. आता आपण त्यामध्ये शिजवून घेतलेला मटार घालूया आणि पुन्हा मिक्स करून घेऊया. यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता थोडं पाणी घालून परतून घेऊया. थोडी अशी पातळच भाजी ठेवायची आहे आणि आता ही भाजी आपण तीन ते चार मिनिटं शिजवून घेऊया. मंडळी, तुम्हाला जर माझ्या चॅनलवरील व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता यामध्ये बटरचे स्लाइस घालून मिक्स करून घेऊया. आता थोडी कोथिंबीर घालून मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे सोप्या पद्धतीने पावभाजीची रेसिपी ट्राय करा. कशी झाली आहे कमेंट्स करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.